लष्करी भीमा संघटनेचा उदगीरच्या शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षकाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उदगीर येथील शासकीय रुग्णालयात लष्कर ए भीमा संघटनेच्या वतीने शासकीय रुग्णालय उदगीरच्या वैद्यकीय अधीक्षक यांच्या कार्यालयात प्रचंड ठिय्या आंदोलन करण्यात आले यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली यावेळी रुग्णांची हेळसांड होत असून औषध उपचार करण्यात येत नाहीत सोनोग्राफी सेंटर बंद असून एक्स रे सेंटर सुद्धा बंद आहे शासकीय डॉक्टरांनी खासगी दवाखाने थाटल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला यावेळी प्रचंड घोषणा आज उदगीर मध्ये शासकीय रुग्णालयामध्ये जी रुग्णांची होत आहे ती दे खपवून घेतली ना ना जाणार नाही इतके डॉक्टर आंदोलन करण्यासाठी रुग्णांना साध्या गोळ्या देत नाही मानवाधिकार कार्यकर्ते इथली शस्त्रक्रिया करण्यासाठी लातूरला गाठवतात इथलं एक्स रे सेंटर सोनोग्राफी सेंटर बंद इथल्या शासकीय डॉक्टरांनी खासली इथले रुग्ण बरं अरे मंत्री महोदय नाही आज उदगीर मध्ये शासकीय रुग्णालयामध्ये जी रुग्णांची हेळसांड होत आहे ती खपवून घेतली जाणार नाही इथले डॉक्टर रुग्णांना साध्या गोळ्या देत नाहीत इथली शस्त्रक्रिया करण्यासाठी लातूरला डॉक्टरांनी खासगी दवाखाने थाटले इथले रुग्ण मरत आहेत अरे मंत्री महोदय तुमच्या विमानतळाची आम्हाला गरज नाही आमच्या सामान्य लोकांना भौतिक सुविधा पुरवा आमच्या सामान्य रुग्णांना औषध गोळ्या द्या तुमच्या शासकीय दवाखान्यात साध्या गोळ्या मिळत नाही हिला निर्वाह रे बाबा म्हणूनच सर्व सामाजिक कार्य वतीने शासकीय रुग्णालय उदगिरी त्या ठीक आहे आंदोलनाने कर दा करतात हो सर्वांनी गोष्टी द्या जा, शासक